टाळ्या वाजवा. आता हिमालयाच्या शिखरावरती भारत भूमीच्या दिल्ली डोलती. हिमालय पर्वत म्हणजे काय? दिल्ली. हिमालयाच्या शिखरावरती भारत भूमीच्या दिल्ली डोलती. गंगा जमुना आणि गोमती, गंगा जमुना आणि गोमती येत करती येऊन स्नान. आहो तुमच्या आमच्या हातात आहे देशाचा हा संविधान. माझा देश महान, माझा देश महान, माझा देश महान, हो माझा देश महान. अच्छा करोगा सोना मोसरी हात घेऊ तिरंगा निशान. तुमच्या आमच्या हातात आहे देशाचा संविधान. माझा देश महान, माझा देश महान. काय वाजवा? पर्यावरण. कोणता आहे पर्यावरण? तुम्ही यावर्षी झाडं लावले का? झाड लावले? बरं, झाडं लावण्याचा उद्देश काय? का म्हणून लावायची झाडं? सरकार का म्हणून लावा म्हणते झाडं? याचं कारण काय? अरे झाडापासून काय मिळतं? हा, काय मिळतं? ऑक्सिजन मिळतो. आणि औषधी होते म्हणून आपण वाचतो, नाही तर मेल्याशिवाय राहणार. हा, झाड जगवा जंगल वाढवा, झाड जगवा जंगल वाढवा, शान देशाची ठेवू. चाला चाला पर्यावरणाला एक मिळून साथ देऊ. पाऊस पाडू, अन्न पिकवू, ते खाऊ, नाही तर मेल्याशिवाय राहणार नाही. सद्गुरुनाथ महाराज की. म्हणून झाडाची गरज आहे. झाड, झाडापासून काय होते? फळ मिळतो. आंबा, सीताफळ खाल्ले ना? फुलापासून काय मिळते विशेष? काय मिळते फुलापासून? काय मिळते? सुगंध मिळतो. काय मिळतो? सुगंध. एकोणीसशे पस्तीस साली आपल्या देशाचं पर्यावरण तेहतीस टक्के होतं. आता तेव्हापासून खती कमी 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 होत होत चाललं. आता किती आहे? किती टक्के पर्यावरण सांगतात गुरुजी तुम्हाला? किती टक्के?
तेवीस ते चोवीस टक्के आहे, बरोबर आहे? तेवीस ते चोवीस टक्के पर्यावरणात आहे, बाकी खतम. म्हणून पाऊस तुमच्या या जोधपूरला येतो तर तिकडे बारव्याला नाही, याचं कारण तेच आहे. म्हणून गरज आहे आपल्याला झाडाची. कशाची? झाडाची. झाड कोणताही लावा, जिथं सुंदर जागा दिसली तिथं लावलं पाहिजे. आणि शाळेला लावून आपल्या शाळेची शान आहे, घरी लावून आपल्या घराची शान आहे. म्हणून आपल्याला झाडाची गरज आहे. काय झाडाची गरज आहे म्हणून झाड लावलं पाहिजे. गुरुजी, हो गुरुजी, पाणी बोला थोडा. नहीं बर्बादी है, सब ये मिनिस्टर दगलबाज है. वो कैसे? आज कोई खाता है घी मलाई, कोई खाता है पैसा, कोई खाता है घी मलाई, कोई खाता है गुरों की चराई. हा लालू प्रसाद यादव ने भ्रष्टाचार केला मावल्यानो, ते अंदर झाले. हे नेते हो, काय तुम्हाला देतात का? काही नाही देत. म्हणून देता या देशाचा राजा असेल देणारा एकच की कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. याशिवाय काही मिळणार नाही. संविधानामध्ये लिखित आहे. तुमचा हक्क आमचा हक्क जो लिखित आहे बरोबर आहे. त्याप्रमाणे आपण वागू आणि देशात या शाळेमध्ये एकोप्याने राहू. तर या विषयावर तुम्हाला मी एक गीत सादर करते. चाल आहे लावणी. वृक्षारोपण करू लागन लय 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 लय. आहो वृक्षारोपण करू लागन, गोष्ट ऐका पुरुषाची हा. आता उन्नती होईल सर्वाची गा धन संपत्ती देशात, उन्नती होईल सर्वाची गा धन संपत्ती गावाची, उन्नती होईल सर्वाची गा धन संपत्ती गावाची, उन्नती होईल सर्वाची धन संपत्ती देशाची. टाळ्या वाजवा.
जय टाळ्या वाजव ना.
उन्नती होईल सर्वाची गा धन संपत्ती गावाची, उन्नती होईल सर्वाची गा धन संपत्ती शाळेची. वृक्षारोपण बाई करू आम्ही लागवण हाय, वृक्षारोपण करू बाई लागवण.
वन पाणी भरपूर पडतो या झाडापासून, पाणी भरपूर पडतो या झाडापासून. झाड तुम्ही जगवा, जंगल वाढवा. आता झाड तुम्ही जगवा, जंगल वाढवा, समाधानी होईल जीवनाची, पाणी पिण्याची, जीवन जगण्याची उन्नती होईल सर्वाची गा धन संपत्ती गावची, उन्नती होईल सर्वाची गा धन संपत्ती. ए, आता उन्नती आहे सर्वाची गा धन संपत्ती गावची, उन्नती होईल सर्वाची गा धन संपत्ती देशाची. एक झाड हा आहे अति मोलाचा, झाडापासून फायदा आहे सर्व जनतेचा आहे. झाडापासून फायदा आहे सर्व जनतेचा. आता झाड तुम्ही जगवा, झाड तुम्ही लावा ना, पाणी तुम्ही पाडवा ना, पाणी तुम्ही जिरवा, पाणी तुम्ही पाडवा आणि पाणी तुम्ही जिरवा. कोण म्हणते असा?
तुम्ही तुम्ही
कोण म्हणते? सरकारचं म्हणणं आहे पाणी जिरवा, पाणी अडवा. आता पाणी तुम्ही जिरवा ना, पाणी तुम्ही अडवा ना, पाणी तुम्ही जिरवा. आता समाधानी होईल जीवनाची, जीवन जगण्याची. ए उन्नती आहे सर्वाची गा धन संपत्ती गाव, उन्नती आहे सर्वाची गा धन संपत्ती. ए उन्नती आहे सर्वाची गा धन संपत्ती गाव, उन्नती आहे सर्वाची गा धन संपत्ती देशाची.
कुठं आहे म्हणा ते?
shahir ब्रह्मानंद सांगतो सर्वाला, shahir ब्रह्मदास हा सांगतो सर्वाला, एक विद्यार्थी एक तरी झाड जगवा शाळेला. प्रत्येकाने हे मुलांनो आपल्या नावाची वाणी गेली पाहिजे. तुम्ही झाडाला पाणी हप्त्यातून कमीत कमी दोन वेळा द्या, झाड जगल्याशिवाय राहणार नाही. आणि शाळेला सुट्टी दोन महिन्याची असते. चपराशी साहेब लोकांनी झाडाला पाणी दिलं पाहिजे. आणि चपराशी लोकांना माझी सूचित आहे की झाड जगवणे हे तुमच्या हातात आहे. म्हणून आता झाड तुम्ही जगवा, शान तुम्ही ठेवा आणि शान ठेवा आपल्या शाळेची जीवन जगण्याची. शाहीर ब्रह्मदास सांगत सर्वाला, एक विद्यार्थी एक तरी झाला वा शाळेला. आता झाड तुम्ही जगवा, पाणी तुम्ही पाळवा, पाणी तुम्ही जिरवा आणि उन्नती होईल जगण्याची, जीवन जगण्याची उन्नती होईल सर्वाची गा संपत्ती गावची. ए उन्नती आहे सर्वाची गा संपत्ती गावची, उन्नती आहे सर्वाची गा संपत्ती गावची.